परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून दोन दिवसांच्या मॉरिशसच्या दौऱ्यावर. उभय देशांमधील बहुआयामी द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी महत्त्वाचा दौरा. ई पी एफ ओमध्ये गेल्या वर्षीच्या मे महिन्यापासून आतापर्यंत पंचावन्न टक्क्यांहून अधिक नव्या सदस्यांची नोंदणी. प्रथमच नोकरी करणाऱ्या युवा मनुष्यबळाचा समावेश, केंद्रीय वित्तमंत्र्यांची माहिती. सर्व विमानं आणि विमान इंजिनांचे सुटे भाग यावर एकसमान पाच टक्के I G S T लावण्याची नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांची घोषणा. जम्मू काश्मीरमधल्या डोडा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, चार जवानांना हुतात्म्य. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात लाखो भाविकांची मांदियाळी. संतांच्या पालख्या आज पंढरपुरात दाखल होणार. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी डोनाल्ड ट्रम्प रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत उमेदवार. पॅलेस्टाईनमधल्या शरणार्थींच्या मदतीसाठी भारतानं अडीच दशलक्ष डॉलर्सचा पहिला हप्ता केला सुपूर्द. प्रधानमंत्री पीक विमा भरण्यास मुदतवाढ. आता एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांना भरता येणार विम्याची रक्कम. मुंबई द्रुतगती महामार्गावर मध्यरात्री पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या खासगी बसला अपघात, पाच जणांचा मृत्यू, बेचाळीस जखमी. यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत देशभरात पाचशे पंच्याहत्तर लाख हेक्टरवर पेरण्या, तेलबियांच्या लागवडीचं क्षेत्र यंदा विस्तारलं. आणि संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर आज मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज.